छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील इमारतींची डागडुजी, ड्रेनेज लाईन आणि रस्ते करण्यासाठी राज्य शासनानं 42 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निधीतून सीपीआरच्या आवारात वेगवेगळी कामं सुरू झाली आहेत, पण त्यातून रुग्णालयाच्या आवारात धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. त्याचा परिणाम थेट रुग्णांच्या आरोग्यावर होऊ शकतो. पायाभूत सुविधांची निर्मिती करताना योग्य नियोजन नाही. कोणतं काम कधी सुरू करायचं आणि किती वेळात पूर्ण करायचं याबाबत ताळमेळ नाही. बांधकामाच्या नावाखाली अनेक वॉर्ड बंद असल्यामुळे रुग्णांची ससेहोलपट सुरू आहे. शिवाय सीपीआरच्या अंतर्गत रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होतीये. त्याचा त्रास डॉक्टर आणि रुग्णांच्या नातेवाईकांना सहन करावा लागतोय.
छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाचा संपूर्ण कारभार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाकडून सांभाळला जातोय. सीपीआरमधील अनेक इमारती 50 वर्षांपूर्वीच्या असल्यानं त्यांची डागडुजी करणं गरजेचं होतं. शिवाय सीपीआरच्या आवारातील रस्ते आणि ड्रेनेजची अवस्था दयनीय बनली होती. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी विविध इमारतींची दुरुस्ती, ऑपरेशन थिएटरचं आधुनिकीकरण, रस्ते दुरुस्ती आणि ड्रेनेज कामासाठी 42 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्यातून गेल्या 6 महिन्यांपासून वेगवेगळ्या कामांना सुरुवात झाली आहे. या कामावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी वैद्यकीय अधीक्षकांची आहे. पण कोणत्या विभागाच्या दुरुस्तीचं काम कधी सुरू करायचं, तो विभाग कुठे स्थलांतरित करायचा याबाबतचा घोळ दिसून येतोय. दुसरीकडं एखादा विभाग स्थलांतरित केल्यानंतर त्याबाबत माहिती देणारा फलक लावणं अपेक्षित आहे, पण तसंही दिसून येत नाही. सध्या अधिष्ठाता कार्यालय ते जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयासमोरचा आणि अपघात विभागाजवळचा रस्ता करण्याचं काम सुरू झालंय. हा रस्ता नव्यानं बनवण्यासाठी जुन्या रस्त्याची खुदाई करण्यात आली आहे. शिवाय ड्रेनेज लाईन टाकून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. त्यामुळं सीपीआरचं मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आलंय. या मुख्य दरवाजाला लागूनच अपघात विभाग आहे. पण नवा रस्ता बनवताना अपघात विभागापर्यंत रुग्ण जातील अशी वाट ठेवलेली नाही. त्यामुळं अपघात विभागातील रुग्णांना आता शाहू स्मारक समोरच्या दरवाजातून न्यावं लागतंय. पण मुळात हा नवा रस्ता अनेक लोकांना माहीत नाही. त्यात भर म्हणून अधिष्ठाता कार्यालय ते शाहू स्मारक समोरच्या गेटपर्यंतच्या रस्त्यावर अनेक वाहनं पार्किंग केली जातात. त्यामुळं अधिष्ठाता कार्यालय ते शाहू स्मारक समोरील गेटपर्यंतच्या रस्त्यावर नेहमीच वाहतुकीची कोंडी असते. आजपासून सीपीआरच्या आवारात खाजगी वाहनांना प्रवेशबंदी केली असली तरी त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी होणार का हा प्रश्न कायम आहे. त्यासाठी वैद्यकीय अधीक्षकांनी महापालिका आणि शहर पोलीस वाहतूक शाखा यांच्याशी समन्वय साधून चर्चा करणं आवश्यक आहे. शिवाय कोणत्या बांधकामाला किती दिवस लागतील याचं वेळापत्रक ठरवून त्यानुसार प्रत्येक काम वेळेत पूर्ण होणं गरजेचं आहे. पण सध्या तरी cpr परिसरातील धूळ, वाहतूक कोंडी आणि अस्ताव्यस्त पार्किंग यामुळं नागरिक वैतागले आहेत.